नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक एकमेव विचारपत्र maharashtra news. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मी मधुसूदन पत्की आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर आपल्या सगळ्यांनाच एक प्रश्न पडला असेल, कदाचित तो आपल्या बॅक ऑफ the mind जसं म्हणतो आपण की एक सुप्त मनामध्ये तो दडलेला असेल. गेले 8-10 दिवस झाले, 15 दिवस झाले जवळपास मंत्रिमंडळ स्थापन झालंय आणि खरं तर मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. त्यानंतर आज अखेर 2 उपमुख्यमंत्री आहेत कुठे असं वाटावं अशी परिस्थिती आहे. खरं तर मंत्रिमंडळाचा एक मोठा धुराळा, कोणाला कुठलं खातं मिळतंय, कोण कोणाचे पालकमंत्री होत आहेत, अशा पद्धतीचं एक मोठं वातावरण होतं. मात्र हे सगळं होत असतानाच अधिवेशनाच्या कालखंडामध्ये शेवटच्या 1-2 दिवसामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यातून उठलेलं मोठं वादळ हा एक विषय सुरू झाला आणि त्यानंतर हे दोनही उपमुख्यमंत्री कुठे गेले असं शोधायला पाहिजेत अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे असं म्हणावं लागेल. एकनाथ शिंदे रुसले, ते आपल्या सातारच्या गावाकडे आले, तिथे 2-3 दिवस थांबले, शेती केली, इथपर्यंत त्यांच्या बातम्या येत होत्या. ते रुसलेले आहेत, ते त्यांचा रुसवा दूर केलाय, फुगवा दूर केलाय. आणि अगदी शेवटची बातमी जी काही ठळक होती त्यांची, ती होती अमित शहा यांची त्यांनी त्यांच्या चिरंजीवांबरोबर श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर भेट घेतली. अर्थात यामध्ये त्यांच्या पातळीवर काही पॉलिसीचे डिसिजन झालेले असतील, निर्णय झालेले असतील, मात्र जाहीरपणे काही सांगावं अशा पद्धतीचं त्यांचं कुठेही वक्तव्य दिसलं नाही. एकनाथ शिंदे आहेत कुठे, पुन्हा तोच प्रश्न निर्माण होतो. एवढी मोठी घटना घडली, सुरेश धस यांनी ती जोरात लावून धरली, त्याचबरोबर संदीप क्षीरसागर होते, जितेंद्र आव्हाड होते, या सगळ्या मंडळींनी या जी संतोष देशमुख यांची घटना घडली ते त्या बाबतीत विधानसभेमध्ये सुद्धा आणि त्याचबरोबर बाहेरही मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू केली, प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. मात्र त्यावर शिंदे किंवा शिवसेनेची फार मोठी कुठली प्रतिक्रिया पाहायला मिळाली नाही. त्यामुळे प्रश्न निर्माण होतो, एकनाथ शिंदे आहेत कुठे? हाच प्रकार आपल्याला पाहायला मिळतो तो अजित पवार यांच्या बाजूने. खरं तर धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या पक्षातले, अजित पवार यांच्या सावलीसारखे धनंजय मुंडे त्यांच्याबरोबर अनेक वेळा होते. अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांच्यावर थेट आरोप होत आहेत. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या मागे सावलीसारखा, आणि अशा परिस्थितीत 3 आठवड्यापेक्षा जास्त काळ जेव्हा वाल्मिक कराड गायब होतो, धनंजय मुंडे यांच्यावर अनेक आरोप होतात आणि अशा परिस्थितीमध्ये हे आरोप होत असताना नक्की अजितदादा आहेत कुठे असा प्रश्न विचारावासा वाटतो. कारण एक बारामतीमधली जाहीर सभा वगैरे सोडल्या तर त्यानंतर अजितदादा पण जेव्हा तिघांचीही प्रेस कॉन्फरन्स अधिवेशन सुरू होण्याच्या कालखंडामध्ये झाली तेव्हा अजित पवार यांची एकूणच चेहरेपट्टी, हावभाव, बॉडी लँग्वेज ज्याला म्हणतो आपण, ती अतिशय निराशजनक किंवा रुसल्यासारखी, रागवल्यासारखी अशी होती. त्यानंतर कुठेही सार्वजनिक ठिकाणी किंवा प्रतिक्रिया देताना अजितदादा दिसले नाहीत. धनंजय मुंडे यांच्यावर थेट आरोप होताना त्यांच्या बचावासाठी सुद्धा अजित पवार कुठेही पुढे आलेले पाहायला मिळाले नाहीत. त्याचबरोबर केवळ अजित पवारच म्हणजे पवार यांनी तर पाठराखण केलेली पाहायला मिळाली नाहीत, त्याचबरोबर त्यांच्या पक्षामधल्याही फार कुणी त्यांची बाजू म्हणजे धनंजय मुंडे यांची बाजू घेऊन काही त्याच्या संदर्भात उतरलेत मैदानात असंही दिसलं नाही. नक्की काय चाललेलं आहे? अजितदादा पवार नक्की आहेत कुठे असाच प्रश्न पुन्हा एकदा निर्माण होतोय. तेव्हा मागच्या आम्ही काही व्हिडिओमध्ये म्हणलं की राजकारणामध्ये पुन्हा एकदा जातीयता निर्माण होत आहे का, किंवा खरोखरच धनंजय मुंडे या सगळ्या चक्रव्यूहात अडकले आहेत का आणि त्याला सोडवण्यासाठी जाणाराही त्यामध्ये असं म्हणतात की पोहणारी म्हणजे बुडणारी व्यक्ती असते त्याला पोहणारी व्यक्ती ही लांब धरून बाहेर काढते, जर जवळ गेली तर ती त्याला मिठी मारते आणि दोघंही जण बुडण्याची शक्यता असते. असा प्रकार एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बाबतीत होतो आहे का? म्हणून हे दोघं जण अद्याप या सगळ्या चित्रामध्ये दिसत नाहीत असं काही आहे का? हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेत आम्ही आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओसह. मात्र तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.